इंदू मिलच्या जागेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला.
मुंबईतील इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेबांचं स्मारक उभं करावं या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षांनी सरकारवर दबाव आणण्यास सुरुवात केली आहे. ठिकठिकाणी आंदोलने, मोर्चे काढली जात आहेत. सरकारनं याबाबत काही पावले उचलली, मात्र सरकारकडून स्मारकाविषयी सकारात्मक भूमिका दिसून येत नाही. त्यामुळे सर्व स्तरातून आता आंदोलने सुरू झाली आहेत. शहरात रिपब्लिकन पार्टी, मातंग आघाडी, दलित पॅन्थर, रिपब्लिकन युवा मोर्चा, सम्यक विद्यार्थी संघटना, महिला मंडळे या विविध संघटनांनी स्मारकाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात जुना बाजार मुख्य चौकातून झाली. यावेळी भीमसैनिकांनी शासनाच्या निषेधार्थ घोषणा दिल्या. तसेच महिलाही या महामोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.